आपण पाहताय महाधुरळा.
मित्र हो नमस्कार. गेले आठ दहा दिवस महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यावर महापुराचं संकट आपल्याला दिसलं. कोल्हापूर, सांगली या दोन जिल्ह्यात विशेषतः या महापुराची चर्चा अधिक झाली, कारण अनेक गावात महापुराचं पाणी घुसलं. अनेक धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी पाण्याचा विसर्ग सुरू झाल्यामुळं नद्यांच्या पाणीपात्यात मोठ्या प्रमाणात वाढ झाली. या सर्व पार्श्वभूमीवर गेले आठ दिवस आपण काही शब्द निश्चितपणे ऐकतोय. त्यामध्ये क्युसेक असेल, टी एम सी असेल, क्युमेक असेल, असे काही शब्द, निळी रेषा, पांढरी रेषा, लाल रेषा असे अनेक शब्द आपण ऐकलं. पण यातील अनेक शब्दांचा अर्थ आपल्याला कदाचित माहीत नसेल, त्यासाठीच हा व्हिडिओ केलेला आहे. कारण दरवर्षी पावसाळा सुरू झाला, मुसळधार पाऊस पडू लागला की नद्या, नाले, ओढे भरभरून वाहू लागतात. त्यानंतर नद्यांना पूर येतो, धरणं भरतात आणि धरणं भरल्यानंतर त्यातील पाण्याचा विसर्ग सुरू होतो. त्यामुळे हा नेमका विसर्ग किती असतो याबद्दल अनेकदा उत्सुकता असते. आपण अशी चर्चा करतो की आज दहा हजार क्युसेकनं पाणी बाहेर पडू लागलं आहे. आलमट्टी धरणातून तीन लाख क्युसेक पाणी पाण्याचा विसर्ग सुरू झालेला आहे. कधी कधी तो वादग्रस्त मुद्दा आपल्याला लक्षात येईल की नेमकं आलमट्टी धरणातनं पाणी किती लाख क्युसेक बाहेर सोडलं जात आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आपण वारणा असू दे, कोयना असू दे, राधानगरी असू दे, काळंबावाडी असू दे, जायकवाडी असू दे, अशी अनेक धरणं आहेत जी धरणं त्यांची क्षमता ठरलेली आहे. या या धरणाची क्षमता एवढं टी एम सी पाणी असं हे क्षमता ठरलेलं आहे. सगळ्यात मोठमोठी धरणं आपल्या महाराष्ट्रात आहेत. त्यामुळं महाराष्ट्राला पाण्याची टंचाई काही प्रमाणात जाणवत नाही. या सर्व पार्श्वभूमीवर गेल्या आठ दिवस ज्या पद्धतीनं मुसळधार पावसानं धुमाकूळ घातला त्यामुळं क्युसेक, क्युमेक, टी एम सी असे शब्द आपल्या कानावर पडू लागले. या सर्व शब्दांचा अर्थ नेमका काय याबाबत आपण या पुढील व्हिडिओमधनं जाणून घेऊया. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा आणि ताजे अपडेट असेच जाणून घेत राहा. धन्यवाद. पावसाळा सुरू झाला की आपल्याला क्युसेक, टी एम सी, निळी रेषा, पांढरी रेषा, लाल रेषा अशा शब्द ऐकायला मिळतात. अनेकदा पाऊस हा कोणत्या नेमक्या पद्धतीनं मोजला जातो याची उत्सुकता आपल्याला असते.
पाऊस हा मिलीमीटर्समध्ये, सेंटीमीटर्समध्ये आणि अथवा इंचातही मोजला जातो. आणि जेव्हा पावसाळा मोठ्या प्रमाणात सुरू होतो, मुसळधार पावसानंतर नद्या, नाले, ओढे भरून वाहतात वाहू लागतात, धरणे भरतात, तेव्हा धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू होतो. हा विसर्ग क्युसेकमध्ये मोजला जातो. क्युसेक हे वाहते पाणी मोजण्याचे एकक आहे. एक घनफूट प्रति सेकंद याला क्युसेक म्हणतात. एक क्युसेक म्हणजे अठ्ठावीस पॉईंट बत्तीस प्रति सेकंद. नदीतून अथवा धरणातून बाहेर पडणाऱ्या पाण्याचा वेग मोजणारे हे क्युसेक आहे. धरणातील पाणीसाठा हा टी एम सी आणि दशलक्ष घनमीटरमध्ये मोजला जातो. एक टी एम सी म्हणजेच शंभर कोटी घनफूट पाणी. धन दशलक्ष घनमीटर म्हणजे दहा लाख घनमीटर पाणी. एक टी एम सी मध्ये अठ्ठावीस अब्ज लिटर पाणी असते. क्युसेक म्हणजे घनफूट प्रति सेकंद आणि क्युमेक म्हणजे घनमीटर प्रति सेकंद. या काही गोष्टी आपल्याला निश्चितपणे ऐकायला किंवा जाणून घ्यायला आवडतील. धरणातून पाणी सोडताना पाण्याचे प्रमाण हे क्युसेकमध्ये मोजले जाते. एक घनफूट प्रति सेकंद म्हणजेच एक क्यूब पर सेकंद याचा अर्थ क्युसेक असा होतो. एक घनफूट पाणी म्हणजे अठ्ठावीस पॉईंट एकतीस लिटर्स पाणी. जेव्हा धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी विसर्ग सुरू होते तेव्हा त्याचं जे काय प्रमाण आहे मोजण्याचं ते क्युसेकमध्ये मोजलं जातं. क्युमेक हाही पाणी मो विसर्ग मोजण्याचा एक एकक आहे. त्यामध्ये क्युमेकमध्ये पाणी घन फुटामध्ये मोजले जाते, तर क्युमेकमध्ये पाणी घन मीटर्समध्ये मोजले जाते. एक क्युमेक पाणी म्हणजे प्रति सेकंद एक हजार लिटर्स पाणी, म्हणजे एक हजार क्युमेक या प्रमाणात पाणी सोडले जात असेल तर एक हजार असे दहा लाख लिटर्स पाणी प्रति सेकंद या वेगाने पाणी नदीत येते. आता एक टी एम सी पाणी म्हणजे काय, तर मोठ्या प्रमाणात पाणी आपल्याला जेव्हा आपण मोजतो तेव्हा एक टी एम सी पाण्याचा जेव्हा आपण विचार करतो, दशलक्ष घनमीटरमध्येही त्याचा विचार करतो. एक टी एम सी म्हणजेच शंभर कोटी घन फूट पाणी. अनेकदा आपण पूर रेषे संदर्भातही माहिती जाणून घेण्यासंदर्भात उत्सुक असतो. तेव्हा पांढरी रेषा म्हणजे काय, एखाद्या धरणातून तीस हजार क्युसेक वेगाने पाणी सोडले असता ज्या नदीपात्राची पाणी पातळी जेथे पोहोचेल ती रेषा म्हणजे पांढरी रेषा.
हा सर्वसामान्य पूर मानला जातो. आता निळी रेषा म्हणजे काय, तर ज्या धरणातून साठ हजार क्युसेक वेगाने पाणी सोडले असता त्या नदीपात्राची पाणी पातळी जेथे पोचेल ती ब्ल्यू लाईन अथवा निळी रेषा म्हणून ओळखली जाते. आता तिसरा प्रकार आहे लाल रेषा. ज्या धरणातून एक लाख क्युसेक वेगाने पाणी सोडले असता त्या नदीपात्राची पाणी पातळी जेथे पोहोचेल ती रेड लाईन अथवा लाल रेषा म्हणून ओळखली जाते. या सर्व पार्श्वभूमीवर आपल्याला लाल रेषा, पांढरी रेषा, निळी रेषा हे पावसाळ्यात आपण शब्द ऐकतो, पण अनेकदा आपल्याला माहीत नसतं की हे नेमकं काय आहे. महाराष्ट्रातील पाच मोठी धरणं आहेत, त्यांची क्षमता पाण्याची भरपूर आहे. कोयना धरणाची क्षमता एकशे पाच टी एम सी आहे. जायकवाडी धरणाची क्षमता एकशे दोन टी एम सी आहे. उजनीची क्षमता त्रेपन्न टी एम सी आहे. इसापूर धरणाची क्षमता चव्वेचाळीस टी एम सी आहे. तोतला डोळची क्षमता त्रेचाळीस आहे. याच पार्श्वभूमीवर आपल्या कोल्हापूर आणि सांगली आणि सातारा जिल्ह्यातल्या धरणाची जी काय पाणी क्षमता आहे तीही मोठ्या प्रमाणात आहे. या पाण्यामुळं आपल्याला एकूण महाराष्ट्रातल्या बऱ्याच भागात पाण्याची टंचाई जाणवत नाही. आलमट्टी धरणाची जे काय सध्या वादाचा मुद्दा आहे तोही आता मोठ्या प्रमाणात चर्चेला आलेला आहे. म्हणजे आलमट्टी धरणातून तीन लाख क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू असल्याचा दावा एकीकडे सुरू असताना तो नक्की तेवढा सोडला गेला का याबाबत उलटसुलट चर्चा सुरू होती. पण या सर्व पार्श्वभूमीवर आपल्याला नक्की माहीत आहे की एकूण पाणी साठा आणि त्याचा पाण्याचा विसर्ग या संदर्भातले जे काय माहिती आहे ती आपल्याला दिलेली आहे. धन्यवाद.